श्री स्वामी समर्थ पुढच्या क्षणाला तुझं दुःख संपून जाणार तुझ्या पाठीशी नेहमी मी असणार स्वामी तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आले आहेत आजचा हा संदेश स्वामींसाठी ऐकूनच जा अशी स्वामींची आज्ञा आहे दुःखाला कुठेही जागा नाही राहणार तुझ्या आयुष्यात प्रत्येक क्षण आनंदाचा असणार तुझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा आयुष्यात काही करायचं असेल तर आधी त्याची योजना तर करून बघ तुझं कार्य पूर्णत्वास जाणारच तू प्रयत्न करणार आहेस ठरलं तर मग मागे वळून पाहू नकोस जीवनात आहे प्रत्येक क्षणाचा रंग निराळा असणार तुला माझी सोबत सुखदुःखाच्या वाटेवर चालताना दिसणार तुला रंग माझा वेगळा आजवर दुःख सहन करूनही करत राहिलास पुढची वाटचाल दुःख संपून आता येणार सुखाची चाहूल तुला आहे माझी सोबत टाक आता पुढचं पाऊल तुझी कर्म आणि स्वभाव हे तुला सुखाच्या जवळ नेत असतं योग्य वेळ येतास त्याचं फळ तुला मिळणारच असतं जाणून घे समजेल बाळा सुख म्हणजे नक्की काय असतं कळत नकळत खूप काही घडत असतं आयुष्यात म्हणून दुखी राहू नकोस तुझी काळजी घे आहे मला बाळा तू सतत चिंता करू नकोस तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई फिरे अक्कलकोट पायी पायी तो दाखवलेला समजूतदारपणा तुझ्या स्वभावाचा भाग आहे आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार सांगितलेल्या मार्गावर चालत रहा तुझी मनोकामना पूर्ण होणार आहे पुढच्या क्षणाला तुझे आयुष्य बदलणार आहे ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर तुझे कष्ट आता संपणार आहेत हा संदेश पुढे शेअर करताच अशक्य शक्य होणार आहे प्रत्येक गोष्ट चांगली असते त्यामध्ये वाईट शोधू नकोस समजण्याचा दृष्टिकोन असला की चूक होणार नाही तू भिवू नकोस तुझे कर्म आणि तुझा स्वभाव तुला माझ्यापर्यंत पोहोचवत असते तुझी माझ्या परती असणारी भक्ती मला तुझ्या डोळ्यात दिसते नेहमीच तू माझे आभार मानतोस नेहमीच तू माझ्यावर विश्वास ठेवतोस त्याचे तुला फळ नक्कीच मिळणार तू परीक्षा दिल्या आहेस आजवर आयुष्यात तुझं आजचं दुःखही पुढच्या क्षणात संपून जाणार आहे तुझ्या आयुष्यात सुखाचा पाऊस पडणार आहे तुझी योग्य वेळ आल्यावर तुला सर्व काही मिळणार आहे वेळेआधी कोणाला काही मिळत नाही ना, ना वेळेनंतर कोणाला काही मिळणार जे काही मिळणार ते योग्य वेळेवरच मिळणार विश्वास ठेव आजवर जे झालं ते झालं यापुढे सगळं नीट होणार आहे का काळजी करू नकोस तुझी वेळ बदलणार आहे डोळे बंद करूनही स्वामींचं दर्शन घडेल वाट चुकत असेल तर मार्ग मिळेल आशीर्वाद आहे स्वामींचा तुला तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल बाळा पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार सांगितलेल्या मार्गावर चालत राहा ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहे तर बघ स्वामी लीला सांगणार आहेत तुला जमणार आहे जाणून घे खरी गोष्ट अपयशाने खचून जाऊ नकोस प्रयत्नानेच तर सर्व शक्य होत असतं हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट अरे बाळा तुझ्या श्रद्धेचे तुला फळ मिळतच असतं खऱ्या भक्तीला दाखवण्याची गरज नसते मी कायम तुझ्या पाठीशी आहे पुन्हा म्हणू नकोस स्वामी माऊली कुठे असते नेहमीच तू माझे आभार मानतोस पण आज मी तुझे आभार मानतो बाळा कारण तू तु तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस काही गोष्टी वेळेवर सोडून दे संयम ठेव शांत राहा तुला मार्ग नक्कीच सापडणार तुमच्या चेहऱ्यावरील आनंदाकडे एकदा तरी पहा तुझी भक्ती सार्थ ठरणार आहे पुढच्या क्षणात तुला माझं दर्शन घडणार जे घडलं नाही ते आज घडणार तुझं आजचं दुःख ही पुढच्या क्षणात सुखात बदलून जाणार तू स्वतःला जेवढं ओळखत नाहीस त्याहून अधिक मी तुला जाणतो चांगल्या मार्गाने जाणाऱ्या माझ्या बाळाला मी प्रत्येक पावलावर खरी साथ देतो आज तू हा संदेश ऐकलास मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला यातच सर्व आलं चांगुलपणा ठेव पण कुणी त्याचा गैरफायदा घेणार नाही हेही लक्षात ठेव आजपर्यंत तू सगळ्यांसाठी करत आलास ना मग मीही अखंड तुझ्यासोबत आहे हे लक्षात ठेव चूक सुधारण्याची वेळ प्रत्येकाला मिळते पण ज्याला कळेल तोच वळेल वेळेत ज्याला जाणीव होणार तोच खरा चमकणार विश्वास असेल तर स्वामी भक्त टाईप कर बाळा जाता जाता एवढंच सांगेन मी परत येईन पण बाळा नेहमी लक्षात ठेव शब्दांना जितकी धार असते तितकी धार तलवारीलाही नसते ते शब्द मनावर घ्यायचे की नाही हे मात्र तुझ्यावर अवलंबून असते शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव नीतिमत्ता साप ठेव काळजी करू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे सदैव आनंदी रहा सुखी रहा तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप दुःख द्वेष भीती यासाठी वेळच उरणार नाही लक्षात ठेवा जीवनातील रिक्त व्यक्ती सर्वात दुखी आहे देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ